मित्रांनो, मराठी टेक अपडेटमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही लग्नपत्रिकेच्या खूप काही डेमो आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. आमच्याकडे शंभर प्लस डेमो आहेत. त्याच्यात तुम्हाला मी वीस ते पंचवीस डेमो हे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि आम्ही हे डेमो तुम्हाला लगीनपत्रिका बनवून देऊ शकतो आणि ते पण योग्य दरात. समजा बर्थ birthday बॅनर, साखरपुडा बॅनर, लग्न वरात, दशक्रिया, पुण्यस्मरण, तसं प्रथम पुण्यस्मरण, द्वितीय पुण्यस्मरण, तसेच इंग्लिशमध्ये सेरेमनीचे बोर्ड, त्याच्यानंतर ॲनिव्हर्सरी, तसेच दुकानाला लागणारे दुकानांचे पोस्टर असतील व आपल्याला व्हॉट्सअपसाठी जाहिरात असेल, सर्व काही आम्ही तुम्हाला योग्य दरात देणार आहोत. तसेच आपल्याला या फायली पण कमी किमतीत मिळतील. स अर्थात C D R file, Corel Draw file व फोटोशॉपच्या फाईलसुद्धा तुम्हाला योग्य दरात आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. व तुम्हाला तुमच्या पद्धतीने एखादी डिझाईन बनवायची असेल व तुम्हाला तुमच्या पद्धतीने ती डिझाईन ते करायची असेल तर तुम्ही आम्हाला त्या दुसऱ्या प पत्रिकेचा डेमो पाठवा व आम्ही तुम्हाला तो तसाच्या तसा बनवून देऊ शकतो. त्यामुळं तुम्हाला कोणतीही डिझाईन लागत असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप डॉक्युमेंटने टाका. तुम्हाला लग्नपत्रिकेमध्ये फोटो टाकायचे असतील किंवा फोटोची ब बनवायचे असतील तर आम्ही बनवून देऊ शकतो. त्यासाठी आम्ही तुम नंबर हा स्क्रीनवर टाकलेला आहे, त्या नंबरवर पाहून तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा. ओके, धन्यवाद. आणि मराठी टेक अपडेट या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा व ओके.